अंड्यातली नाही कुल्फी देणार.
अंड्यातली?
अंड्यातली, अंड्यातली, अंड्यातली.
आमच्या तिघीला आणल्यात ना तीन हांड.
नाही.
मग?
मला.
डबा खाल्ला का तू?
हा.
काय केली ती भाजी?
ओकेने काय केलं दप्तर?
हा, कस काय?
काय दप्तर धरलं कळतं का काय करतं काय माहित.
कुणावर गेलंय ती?
आहे बरं.
कस काय?
माझी दोन हंडे.
खानदानाची रीतच असते मैत्रिणीनं, चांगलं काम केलं की नाव केलं रोशन आणि वाईट काम केलं की लगे आईवर गेले.
बरोबर आहे का?
दे आमचं हांड, चल. नाणीचा एक, माझा एक आणि ताईचा एक.
जा पण.
मग आम्ही काय मांजरं मारली होती काय? 10 रुपयाच्या कुल्फी आम्हाला आणल्यात आणि तुम्हाला 30-30 रुपयाचा हांडा आणल्यात.
ए, माझे पैसे हंडे.
कुठं कामाला गेलता?
दुकानात.
दुकानात. काय करायचं?
हांड खायचे ते.
हे आहे काय?
कुठला?
वेलची.
ती विलायची पावडर आहे.
आता लाग.
काढा बुट आता तुम्ही खाताय आधी गरम, मग गॅसची टाकी ती आज नंतर जोडा.
कशाला मी कुठं काढू?
वास येतोय ना त्याचा गॅसचा.
ए, खाऊ वाटते ते इथं आहे.
हा, शेंगदाण्याचे लाडू केलेत. दिस बाबा, तुम्ही बारामतीला किती वाजता जायचंय? संध्याकाळी ना. मग ही ताई मुरूनच देऊ थोडं.
नाही.
काय झालं ह्याला तूप लय झाल्यामुळं ना. हो का, हे असं चमकतंय का?
अहो, ती थोड्या वेळाने हे होणार.
हा?
हो का मैत्रिणींना, हे शेंगदाण्याचे लाडू इथं.
ओय, शय, कमी करा की.
हो का, बनवत असताना ते असं होते तर. आणि नंतर ना आता डिंकाचं संपलं, आता डिंकाचं करायच्यात. हे दिसतंय का सगळं संपलेलं? खजुरीचं पण संपलं. माझ्या ज्या ताई साहेबांना टाकायच्यात ऑर्डर आहे त्यांनी टाका.
होय, हे झाले सगळे येऊन गेले.
पटापट.
कसं गं खायचं?
झाला.
हो हां, घ्या घ्या का ना का ना
कसं खायचं?
कसं खायचं?
देऊ.
ही बी लागले.
घ्या तुम्हाला. हळकुंड हळकुंड.
काय पाहिजे? ठीक आहे.
कसं आहे पोरगी बरं आहे का नाही आपली? सहज गुन्हे उचलती. बघा लेक कशी निभार आहे. हळकुंड संपल्यात ना, गुन्हे नाहीये.
काजू बदाम एक एक किलोच आहे ते म्हणले, एवढंच राहिले.
आजोबा का? बर.
भैया.
हळकुंड पण नाही तर गुन्हे मागवली पण तात्पुर आ
लोक आपल्याला कळलं नाही, त्यांना कळलं.
काय झालं त्याला?
आपण म्हणतो वास येतो, वास येतो तो.
नाही, आज पहिल्यांदा वास आला. आज पहिल्यांदा वास आलाय.
कुठं अक्का पाईप लिकेज आहे काय?
पाईप ही आहे का ती?
खराब आहे काय?
नाही, पाईप दुसरा लावला.
बंद करा, बंद करा.
नाही, वास पहिल्यांदाच आला मला इथं आल्यावर.
येतो वास.
त्यातलं जास्त लीकच होतं. याचा पाड काय इकडं होईल.
चला, कुठं चाललोय आपण?
एकामेकाला बांगड्या भरा.
आम्ही चाललोय बांगड्या भरायला. आम्ही चाललोय ह्यांच्या आत्याच्या घरी. चल, तुम्हाला ह्यांच्या आत्याचं घर दाखवते मी.
चला, मला दाढी करायची राहिली हो.
त्यांचे नाही आत्या, आमच्या आत्या. काय हो, काय हो?
बांगड्या भरायला मला न्यायला आल्यात बाई. पहिल्यांदाच असं झालं की टायमिंगच्या आधी घर दाजी तुमचं घरी यायला इथं.
ए बाई, चला बाया, कसलं उशीर.
जाऊ. दाजींचं आता चाललंय गाडी पुसायचं. ताईंला लावलंय मसाला भाजायला, मिरच्या भाजायला टाकायला लावले, तर नानीला लावले हळकुंड फोडाय. म्हणलं मी इथे जाऊन आलोच. ह्यांच्या आत्यांचं घर दाखवतो तुम्हाला. तर निघालोय आम्ही.
शॅम्पू घेऊन या म्हणायचं मोकळं
इथं जेवायला बसलं. नानाची सवासणी आमच्या इथं असल्या ना मैत्रिणींना, गुलाल भरते ती बांगात. छान दिसतंय ना?
हा, त्यांचे झाले. बसले आत्यापाशी गप्पा मारत. दाजी आले.
ह्यांच्या आत्याचं घर आलंय मैत्रिणींना. आणि हे किती नंबरचं दाजी इथं?
हा, ही 2 नंबरचं झाली.
एक नंबरच्या दाजीच्या मुलीचं लग्न आहे आणि तिला पण दिली काजळलाच.
हा, ही 2 नंबर झाली, 3 नंबर, हा, तुमचं
3 नंबर, 3 नंबर.
तुम्ही 3 नंबर आहे.
होय. हा,
आणि त्यांच्या आत्या इकडे बघावं. आमच्या तात्यांची किती नंबरचे एक आत्या हे झालं ते त्या मळदला एक आहे.
बहीण दुसरी, दुसरी 2 नंबरची बहीण. हा,
इकडं मामा बसल्यात हो का?
ते असं बंद वातावरण.
हा, तात्यानगत आणि दादागत चेहरा दिसतोय का नाही मावशीचा?
आहे का ना मग? <laughs>
तुम्ही म्हणता ना का तुम्ही कोणाच्या घरी आलता, तर ह्या आमच्या नंदुबाईच्या पुरीचं लग्न आहे या. आणि किती तारखेला आहे?
किती तारखेला लग्न आहे?
आणि मैत्रिणींना भाऊ येतात का नाही माझ्या घरी गंगवात्या, त्यांची मुलगी, त्यांची लेक आहे, त्यांच्या नातीचं लग्न आहे.
त्यांची लेक.
आणि तिला दिली कुठं? काझडला.
काजलला.
आणि माझ्या बापूंनी लग्न जमावलंय ती. <laughs> असं नातं आहे तुम्हाला. म्हणजे आली कसं राहतं, त्यावेळेस मी कुठं कार्यक्रम ह्याला गेले आणि मी जर नाही व्हिडिओमध्ये अशी सगळी माहिती सांगितली ना, तर बरेच मला विचारतात की आका काय होतं, तू सगळं बोलते पण आम्हाला नातं कळत नाही. तर आम्ही आलोय गंगू आत्याच्या लेकीच्या घरी.
भाऊंच्या म्हणा.
हा, भाऊंच्या लेकीच्या घरी आलोय.
भाऊला लय ओळखते सगळं.
हा, आणि इथनं पल्लवीच्या बहिणीच्या घरी गेलतो आता, पण ती लई लाजते ती, त्यांना नको म्हणलं तरी दोघीला साड्या नेसवल्यात.
हा. <laughs>
नको म्हणलं तरी पल्लवीला आणि दोघीला. ये की पल्लवी इकडं. आता तिथं लई गर्दी आहे. आता तिथनं आता सुनीता ताईंच्या ह्यांची गाठ घेतो.
बहिणीच्या घरी गेलतो, बहिणीच्या घरी पण तिथं चहा पाणी वगैरे पिऊन आलो.
हा, पल्लवीची बहीण इथंच दिली मैत्रिणीनं सख्खी, तो का ती पाठीमागं गाडी लावली ना तिथं घर आहे.
उंडवलं.
काय म्हणता सुनीता ताई मग? येते ते त्या कधी हा आल्या दाखवते.
काय नाही, आता लग्नाला जायचं मस्त पैकी आता.
आणि गंगाआत्या तर काय तुम्हाला बघायला मिळत असतं माझ्या व्हिडिओमध्ये, आणि आल्या तिथं बी गंगाआत्या तुम्हाला गर्दी नसली तर दाखवते. तर असं नाही ह्या गोष्टीवरती.
बाय. सुनीता ताईसाठी आलो.
इकडून उजेड पडतोय.
मैत्रिणींना बघा, आमच्या नंदुबाईने साडी दिली आम्हाला.
लग्नात राडा असतो ना लय, त्याच्यामुळे.
ताई या तुम्ही आता.
हा,
बघा मैत्रिणींनो, ताईनं आम्ही आलो होतो इकडे गाण्या बांगड्याला, साडी दिली <laughs>
आमचे नंदुबाई. आता लग्नाला.
आता लग्न आहे 3 तारखेला ना?
हो, आता लग्न 3 तारखेला आहे आणि काझडलाच आहे.
काजडलाच आता काय टेन्शनच नाही आता.
हो,
काय मग मैत्रिणींनो, कसं काय मनीषाच्या चेहऱ्याचा लुक सांगा तुम्ही, लयच भारी दिसते आता.
आणि ती मला म्हणते तुम्ही पार्लरला गेलता काय? मी देवा शपथ नाही गेले, कुठंच नाही गेले मी. मला
मी ताईला म्हटलं तुम्ही लयच भारी दिसताय म्हणलं. अहो खरं सांगा, हळूच विचारलं बरं का मैत्रिणींनो. ताई म्हणली पलू मी कुठं नाही गेली ती परत.
खरंच नाही गेले. गेल्यावर गेलं, मला कामाने माही नाही तर कुठे जाऊ.
बरं ठीक आहे, चालतंय, उठा ताई, उठा तुम्ही. बाबू तुमच्या मुलीचा हो का व्हिडिओ वगैरे काढलाय आम्ही मस्तपैकी. Bye bye.
आमची मावशी आली, मावशी बांगड्या भरायला आहे बरं का मैत्रिणींनो. आणि आता स्वाती आल्या तर आम्ही निघाल्यावरती जाऊ का, येऊ का? काय म्हणते? हा, येऊ का आता? अजून कविता नाही आली.
टाकलं.
थांब थांब.
येऊ का?
अगं बाय,
हा.
टाकलं मागं.
तिने काढला कुठलं खरं.
काय झालं?
लग्नाला कोणा कोणाला बोलवायचं?
सगळ्यांनाच. हो अजनाना, लग्नाला आले आमच्या आईच्या घरी जा बरं का, चहा प्यायला काजोडला.
हा, हो हो, जाते. कुठं? तिथं जाऊ लग्न?
हा.
मग कुठं आहे?
काय जायचं कुठं?
बनसोड्याच्या वस्तीवर आहे.
मग काय अर्थ राहू दे की,
उशीर झालाय.
चला.
जा की मग. तुला काय पोरगी राहू दे, माझ्यावर येईल ना, काय माझ्याकडे काढणार? जा बोलू तू जा. कोण कोण नाही.
मनीषा ताई काय कसं नातं हे करा, भांडणं कशी करायचं सोडवायचं?
अरे आता राजून तुम्ही चौघ जण, आपण तिघ जण, तो कसं आहे आम्ही आणि तू कसं जायचं?
मी बारामतीला जायचे तर मी स्कूटी आणली माझी आणि हिला.
मग जा की तुझी.
हिला राहू दे इथंच. तिथनं निघालो आता, गोंडवडीत आलंय.
मित्रांनो, गहना बांगड्याला आली तरी बाय ऑर्डर घेऊन आली.
हा, लाडूंची ऑर्डर आहे, साळुंके सरांची ऑर्डर आहे लाडूंची 1 किलोची. त्यांचा मुलगा कुठं असतो?
इकडे गेला डॉक्टर कशी काय.
हा, तर त्यांनी मला ऑर्डर टाकली होती, मग म्हणलं मी आता घेऊन येणार आहे. तर बघू शकता पाठीमागं आहे बॉक्स, अंधारात काय दिसायचं नाही, पण तो का तिथे दिसतंय का?
लाडू
<laughs> अर्धा किलो डिंकाचं आणि अर्धा किलो खजुरीचं.
बरोबर सुट्टी नाही बाय. लग्नाला जाऊ, वास्तुक जाऊ, सोहळ्याला जाऊ, ऑर्डर घेऊन कसं.
आणि आमच्या पल्लवीला वाटलं वय आकाच्या म्हणजे माझ्या चेहऱ्यावरती खूप तेज आहे, पण माझ्या चेहऱ्यावरती तेज काय माहितीये का तुम्हाला? कारण का मी जगायला शिकले ना, नॅचरल जगायला शिकले.
नॅचरल.
आणि मी मला ना मी स्वतःसाठी जगायला शिकले, स्वतःसाठी.
आता लाडू खाते.
आणि पहिली गोष्ट मला हे इतका जीव लावतात ना, लय जीव लावतात तुम्ही.
कोण हे <laughs> वेडीस काय पुढे?
हा, अहो कुणी नसलं ना, आपला नवरा आपल्याला असला ना, आपल्याला कुणाची गरज लागत नाही.
अरे आप नाही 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 नाही, पहिल्यापासून जीव आहे आपला, तुला कळत नव्हतं.
हा, पहिल्यापासून जीव हाई, पण दाजी मला माहित नाही हे मला इतका का जीव लावतात, पण ह्यांच्यात बदल आहे ना हा मला दिसतो आणि तो मी आज तुम्हाला शेअर करते.
बरं.
कारण का मला तरी कोण आहे हो ह्यांच्याशिवाय, सांगा तुम्ही माझं कोण आहे? आणि बस झालं, मी माझ्या नवऱ्यासाठी जगते, इथून पुढे जगणार. माझे दोन लेकरं आणि माझ्या आईबापाला माझ्याशिवाय कोण नाही, तसं मला माझ्या नवऱ्याशिवाय कोण नाही.
हा, मला तर आहे का कोण सांग बरं.
मी जगायला शिकले आणि तुम्ही मला जगायला शिकवलं सगळ्यांनी.
एकुलती एक बायको.
तुम्ही सगळेजण माझा आधार आहे, इथं मोठा आधार आहे तुमचं सगळ्यांचं. तुम्ही मला जे माझं हे चेहऱ्याला तेज आहे ना, ह्याला तर निम्म तुम्ही सुद्धा कारणीभूत आहे 50%. कारण का जगायचं म्हणलं ना हे लागतं <laughs> पैसा.
हम्म. काय लागतं?
<laughs> मला इथं तालय नाही तर कुत्र हालय, असं असतं.
मला इथं चालय.
निघाले आता आणि छान वाटतं कुठे गेलं तरी सगळेजण तुम्ही एवढी सगळेजण भरभरून सगळेजण प्रेम करता, जीव लावता,
लाईक करतो.
बास झालं. जिंदगीत एवढं कमवलं ना तरी बस. माझ्या आईबापाचं नाव जाणार नाही ना, एवढं राहिलं राखलं ना तरी बस झालं. माझ्या बापाचं नाव उज्ज्वल करायचंय मला. माझं बापा म्हणलं पाहिजे कुठे गेलं तर ही माझी आका आणि माझी आई.
हम्म. बरं.
डॉक्टरला लाडू द्यायचे इथं. कुठं शाळेला आहे तू?
मी गोंदिया.
गोंदियाला आहे, धर.
हा, हे आपल्या श्रीकांत काकांचं.
कुठलं श्रीकांत काका?
आपले साळुंके सर.
हा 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 जाऊ का रे?
हो.
चला, लाडू दिलं. आता मला जायचंय कटफोळला, पाया पडायला जाणार आहे देवींच्या, कारण का मी गेले नाही आई साहेबांच्या लय दिवस झालं पाया पडायला. लय दिवस म्हणजे महिना दीड महिना झाला. तर आता देवाची आईची गाठ घेऊन येते माझ्या. मैत्रिणींनो, सरांच्या मुलीला पण आणि त्यांच्या मुलाला पण लाडू असतात. हा गोंदियाला आहे तिकडं, तर त्याला दादालाच 5-6 किलो लाडू द्यायचं झालं असतं ना, त्याला 1 किलो लाडू दिले ना तर एक महिनाभर जातात. आता अर्धा किलो डिंकाचे आणि अर्धा किलो खजुरीचे दिलेत. तो आला ना इकडं की लगेच सर सांगतात की मॅडम लाडू दे त्यांना. त्यांच्या मुलीला पण असतात आणि त्यांच्या मुलाला पण असतात. दीदीचा फोन येतोय मला, जेवणासाठी विचारत असणार आता.